श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री वासुदेवानंद सरस्वती टेंभे स्वामी महाराज विरचित दत्त महात्म्य अध्याय दहावा. श्री दत्तात्रेयाय नमः. गुरु म्हणे परम पवित्र, विष्णू दत्ताची गाथा विचित्र, जो दत्त भगवान स्वतंत्र होतो परतंत्र भावभुकेने. अद्यापि यज्ञ ज्याला तृप्ती न करीती तयाला, तृप्तीचा ढेकर आला श्राद्धान्न जेविता हर्षाने. धन्य ती सुशीला सती दत्ता जेऊ वाढी जी स्वहस्ती, आग्रह करून निगो दीक्षिता गती न येही. धन्य तो विष्णू दत्त ज्याचे परमशुद्ध चित्त, आराधोनिया श्री दत्त उद्धरिले समस्त कुडे जाणे. धन्य तो ही राक्षस आपणासह विप्रास, उद्धरी एषा परमहितास दावी तो खास परमगुरु. श्री दत्ते विष्णू दत्तावर अनुग्रह केला हा थोर, करावया परोपकार दयेने वर विद्या दिधल्या. ज्या ज्यावरी अनुग्रह करी तो तरे या संसारी, विष्णू दत्ता सम उपकारी ब्रह्मांडोदरी विरड. ग्रह भूत डचकती विष्णू दत्ता देव भीती, नुरवी लोकांची खंती महामती दत्तवरे. आता एक देवगाथा पाचवी असे ही गाथा, कर्म विपाकाची कथा मोक्षपंथा मिळेल. हरिशर्मा विप्र गोदावासी, एक पुत्र झाला त्यासी, अल्प वय असता तयासी माता पित्यांसी मृत्यू आला. धनी होता म्हणून तयाचे झाले लग्न, परिव्याधीग्रस्त दुःखमग्र सदा उदिग्र मन ज्याचे. उपजताची बरोबर गुल्मरोग, तेराव्या वर्षी क्षयरोग, अठराव्या वर्षी जलोदर रोग, सर्वांग निस्तेजस्क जाहले. एकोणीस वर्षे होता अतिसार, कास श्वास बरोबर पुढे झाला भगंदर, मग त्रिदोषे जोर केला. करिता औषधदान मृत्युंजय जप हवन, ग्रहदेवांचे अर्चन करिता रोगांचे शमन न झाले. त्याची भार्या सोळा वर्षाची, एकूण कीर्ती विष्णुदत्ताची, येऊनी पाऊले धरी त्याची, सौभाग्य दान द्या म्हणे. माझा पती वीस वर्षांचा, त्याला गुल्मरोग जन्माचा, क्षयरोग आठ वर्षाचा, तीन वर्षाचा जलोदर, एक वर्षाचा जीर्ण ज्वर, षण्मासाचा अतिसार, चौमासांचा भगंदर, त्रिदोष थोर वाढला आता. केले अनेक उपाय तरी न झाले आरोग्य, मला द्यावे सौभाग्य तुम्ही सभाग्य दत्तभक्त. अशी प्रार्थना ऐकून तिचे सदनी येऊन तया विप्रा पाहून बोले वचन विष्णुदत्त, पूर्व पापे सर्व रोग होती, प्रायचित्ते पापे शमती, कर्म विपाकी हे ख्याती ऋषी संमती अशीच असे. ब्रह्मवध दोषे क्षय झाला, द्वादशाब्द प्रायचित्ते किजे तयाला, देवद्रोहे गुल्म झाला, षडब्द तयाला प्रायचित्त. जलोदरा द्वादशाब्द, जीर्णज्वरा एकाब्द, भगंधरा एकाब्द, योजी अब्द अतिसारा. पत्नी करवी विष्णुदत्त करवी असे प्रायचित्त, ज्या ज्या रोगांचे जे जे प्रायचित्त ते ते करता तो रोग जाई. त्रिदोषावरी रसायन देता झाले त्याचे निरसन, झाले तेव्हा तो ब्राह्मण बसला उठून सुखाने. त्याचे हृदय स्पर्शून विष्णुदत्त मंत्र म्हणून तया देई आशीर्वचन मनी स्मरोणी श्री दत्ता. मग त्या द्विजा आरोग्य आयुष्य प्रजा ऐश्वर्य यश दिव्य गती वीर्य मिळाले औदार्य विप्रवरे. दत्तपदी दृढ भक्ती मिळाली उत्तम मुक्ती निर्मळ जाहली मती मंत्रशक्ती अशी हे. विप्रस्त्री म्हणे विष्णू दत्ता त्वा सौभाग्य दान दिले आता यथेच्छ घेई वित्ता. विष्णू दत्त नको म्हणे तू केवळ माझी कन्या होसी निश्चये विश्वमान्या पती सेवने हो धन्या तुम्ही अन्या गती नाही. स्वप्नी ही परपुरुषा न देखेती जाणते उत्तम सती बंधू समान नरा देखेती मध्यम सती जाणावी. परपुरुषा पाहुनी उपजे काम जरी मनी राहो प्रयत्ने आवरुणी कनिष्ठ सती ती जाण. परपुरुषा भोगी नारी ती जारिनी निर्धारी ती विधवा होई जन्मांतरी पुन्हा पुन्हा निश्चित. जी जार कर्म करी ती कुलत्रय घाली रौरव घोरी स्वयही नरकी कष्ट भारी भोगी ती नारी दुर्भगा. यास्तव साध्वी तू आता धरी पतीच्या चित्ता स्वप्नी ही न सोडी सद्वृत्ता मिळेल सुभगता अखंडित. असा उपदेश करुणी निस्पृह तोये स्वभवनी विप्राकर्म विपाकशास्त्रे करुणी रोग जाऊन ये सद्गती. प्रायचित्ते रोगनाश मग आरोग्य दे रस तसा शास्त्रे होता अविद्यानाश प्रबोध ब्रह्मरस देतसे. जरी फळाची लालुची शास्त्री दाविली साची तरी मना वळवायाची युक्तिशास्त्राची जाणावी. एक पुत्र बहु गोड खाता रोगी झाला त्याची माता त्या निंब पाजितो तत्वता न पिये माता तया बोले. बाळा निंब जरी कडू हा पिता तुला देईन लाडू ऐसे एकता निंब रसाचा गडू पिये तो लाडू मिळेल म्हणून. हाती लाडू देऊन अपत्य होईल म्हणून युक्तीने घे काढून तया पासून दयाळू माय. लड्डुका सारिके गौण फळ आरोग्य हे मुख्य फळ भवार्थ हा जेवी रोगी बाळ श्रुती कनवाड माते परी. शास्त्र नव्हे हे स्वर्गार्थ नव्हे हे वशीकरणार्थ नव्हे काम भोगार्थ शत्रुघातार्थ नव्हे हे. शास्त्र बुद्धी शुद्धी करी युक्तीने भ्रम निवारी एतदर्थ अवधारी सहावी गाथा बरी असे. सह्याद्रीच्या उत्तरेस विप्र एक करी वास एके दिनी मित्राने त्यास आपल्या गावास पाचारिले. त्याची भार्या सुरूपा असे तियेसी तो सांगत असे मला मित्राने पाचारिले असे एक मास राहावया वा सुखे राहावे घरी मी येईन मास लोटल्यावरी. ते ऐकून या नारी पाथेय त्या करी देत असे. ते घेऊन तो निघाला. ती स्त्री स्नाना आली नदीला मार्गी अश्वत्थी झोटिंग बसला तेने ती अबला देखिली. ब्रह्मचारी दशेत जो मरे कामार्थ तो होय झोटिंग भूत काम लंपट दुर्धर्ष. भूत वर्तमान ज्ञान भूतांना येते स्पष्ट कळून तिचा पती गेला हे जाणून पतीचा होऊन ये घरी. त्याची भार्या पतिव्रता नेने त्याची या कपटा पती आला जाणून त्वरिता हास्यवदने पुढे आली. तया आसन देऊन पाद प्रक्षालन करून ते तीर्थाशीर्षा वंदून वायू घालून श्रमवारी. मंद मंद वाक्य बोले त्वरित का आगमन झाले किंवा अपशकुन पाहून फिरविले काढिलेले प्रस्थान माघारा. किंवा माझ्या स्नेहामुळे प्रवासी मन न वळे सतीचे मन विरहे वाळे तुम्हाकडे हे यथार्थ. मग तो कपटी काय बोले ज्या करिता मी गमन केले ते मार्गी जवळच भेटिले त्याने फिरविले माघारा. ऐसी एकूणी त्याची उक्ती म्या मागे फिरविली गती पुन्हा जाऊ मासांती व्यर्थ तुला वियोगार्थी का द्यावी. असे हे कपट्याचे वचन तिने सर्व ऐकून ते यथार्थ मानून करीत सेवन निष्कपटे. अशी तिसी वश करून दो झोटिंग दुर्जन तिशी रमे अनुदिन पती समान होऊनी. वय अवस्था रूपशीड शब्द वर्ण आकार सरळ चाल चालनुक सकड दावी खड पती समान. रात्रो करिता संग तिचे चुरले सर्वांग परी त्याचा पुराण हो भोग ज्या नये भंग सुरत युद्धी. त्याचे बळ दांडगेपण भोग शक्ती दारुण विकारही विलक्षण जाणून शीन पावे नारी. ती नारी खिन्न होऊनी विचार करी आपुले मनी भोग न देता धर्महानी देता ग्लानी येतसे. असे चिंतोनी हो दुःखित त्याविषयी संदेह वाटत परी सांगावया लाजत हा अनर्थ इतरांप्रती. प्रत्यही सर्व रात्र तिला भोगिता तया नये तृप्तता तिये आली कृशता तव मास लोटता पती आला. तो द्वारी पातला तव स्वसमान एक दारी बैसला तो त्याने पाहिला संदेह झाला तयासी. विप्र म्हणे तू कोण माझे रूप घेऊन माझे घरी राहून कापट्य करून साचा होशी. झोटिंग बोले तया लागून मी प्रख्यात घरधनी तू कोण आलासे कोठुनी माझे रूप घेऊनी कपटिया. तू कपटी तू कपटी म्हणती असे परस्पर भांडती. येथे ग्रामस्थ लोक येती तेही भुलती दया पाहता. दोन्ही दिसती समान खरा खोटा निवडी कोण त्यांचे भांडण दारुण विनिवारिल कोण असे. विप्र म्हणे सर्वांसी घरातून दवडा यासी तो म्हणे दारातून यासी घालवा तुम्ही ग्रामलोक. माझी नारी सुंदर भोगीन म्हणतो हा पामर करुणी आला रूपांतर परी मी घर न सोडीन. जरी करील हा बलात्कार तरी मारीन मी ठार. हे ऐकून ते नर काहीच उत्तर न देती. सासू सासरे विप्रांचे येऊन पाहती रूप त्याचे ते म्हणती विष्णू दत्ताचे घरी न्यावे या दोघा. जेने आराधिला दत्त सर्वज्ञ तो विष्णू दत्त सर्वांचे ओळखी चित्त तो निश्चय करील. मानले हे वचन सर्वांस सर्व म्हणती त्या दोघास घेऊन या स्त्रियेस विष्णू दत्ता भेटू चला. तेही बरे म्हणून स्त्रियेसी पुढे करून तेही दोघे निघून विष्णू दत्ता येऊन भेटले. सर्व वर्तमान ऐकून सत्कारे सर्व बैसवून झोटिंगालाही ओळखून बोले वचन विष्णू दत्त. अवस्था वय रूप शील स्वर वर्ण आकार सकळ नाम गोत्र आणि कुल सांगा आपले दोघेही. दोघेही एकच बोलत तया म्हणे विष्णुदत्त यात काय करावे निश्चित आता उपाय करतो मी. जे करीन प्रमाणेसी ते मान्य होईल लोकांसी क्षमा मागवतो तुम्हासी सभ्य म्हणती बहुबरे. असे बोलून विप्र मस्तकी श्वेत मुद्रा तो रेखी लाल मुद्रा भूत मस्तकी मंत्रे रेखी सुव्यक्त. लोका म्हणे मुद्रेवरून चित्ती धरा तुम्ही खूण मंत्रित मुद्रा बदलून न टाकवेल भूताला. ऐसे बोलून विष्णुदत्त विप्रा बोलवूनी पुसे व्यक्त भांडी वस्त्रे धन घरात काय आहे त्या सर्व सांग. स्त्रियेच्या गुप्त खुना सर्व सांग तू ब्राह्मणा ब्राह्मण म्हणे यथार्थ जाना न सांगवेल पात्राधिक. स्त्रियेच्या बाह्य खुणा ठाऊक असती आपणा याहूनही गुप्त खुना नेने म्हणे सभेत. भूत सांगे पात्र वस्त्र धन पात्रांचेही वजन म्हणे घराच्या इटाही जाण सांगेन जरी पुसाल. बाह्यांतर खुणा स्त्रियेच्या सांगता मनी सभ्यांच्या शंका आली बोलती वाचा हा न साचा यथार्थ. विष्णुदत्त म्हणे त्यासी हा पंचक्रोशी क्षेत्रासी प्रदक्षिणा करून आम्हा पासी पूर्वी येईल त्यासी सत्य मानू. बरे म्हणून दोघे जाती घटिकेने पिशाच ये मागोती म्हणे प्रदक्षिणा करुणी क्षेत्राप्रती तुम्हा प्रती प्रथम आलो. सभ्य पुसती खून तया तो यथार्थ सांगे तया ते म्हणती हे तो मनुष्या घटिकेमध्ये न घडेल. तेव्हा वाटतो हा भूत दोन प्रहरांनी विप्र येत काही काही खुणा सांगत ते यथार्थ सभ्य म्हणती. विष्णुदत्त म्हणे ह्या पर्वती सिद्ध किती वसती पुसोनी त्याच्या नामगोत्राप्रती पर्वत प्रदक्षिणा करावी. प्रदक्षिणा करून जो भेटेल पूर्वी येऊन सत्यपणा त्यावरून आम्हा कळून येईल. ऐसे एकूणी वचन दोघे जाती निघून लोटिता घटिका दोन प्रदक्षिणा करुणी भूत आला. यथास्थित सर्व सांगे विप्र पाच प्रहरांनी ये मागे विष्णू दत्ता प्रती सांगे न भेटले सिद्ध कोणी. हे एकता विप्राचा विश्वास झाला सर्व सभासदास विष्णुदत्त म्हणे तयास परीक्षा एक शेष राहिली. असे म्हणून लोखंडाची झारी विष्णुदत्त तया पुढे करी म्हणे इच्या मुखाने जाऊन अंतरी तोटीने बाहेर निघावे. असे म्हणून स्वांग रक्षा करी भूतमुखाने प्रवेश करी विष्णू दत्त मंत्र उच्चारी आच्छादित करी दोन्ही तोंडे. तोटी मुख बंद होता मार्ग न मिळे भूता. हे कृत्य पाहता सर्वाला आनंद झाला. उचलता जड झाली झारी ती गाडली पर्वतावरी तो आनंद सर्वांतरी न माये त्यावरी भक्त बोले. एताच ओळखिला भूत एकाएकी करिता निगृहीत माझ्यावरी समस्त दोष निश्चित ठेवतील. म्हणून हा यत्न केला सर्वांचा संशय फिटला. झोटिंगही बद्ध झाला सोडली अबला ब्राह्मणी. शास्त्रकर्मे करुण अज्ञानाचे करती निरसन तेने संशय जाऊन आत्मज्ञान जेवी होते. तसा करिता हा उपाय प्रथम झाला संशय दुसरे वेळी गेला संशय झाला निश्चय तिसरे वेळी. आता कोणी शब्द न ठेविल आता भूतही न सुटेल साध्वीलाही दोष न लागेल माझा बोल निश्चित. एकूणी असे वचन साधू साधू म्हणून लोकजाती निघून सस्त्रिक ब्राह्मण वंदन करी. म्हणे माझे अरिष्ट घालविले झोटिंगाचे बंधन केले माझे घर मला दिधले यश गाजविले हे जगी. तुम्ही भगवत भक्त समर्थ तुम्हा मुळीच नाही स्वार्थ तुमचे जिने परार्थ सार्थकता हीच तयाची. असे म्हणून दंपती वंदती निरोप घेऊन घरी जाती. गुरु म्हणे इंद्राप्रती शास्त्रे जाती संशय तंत्रशास्त्रे करून होता भ्रमनिरसन सत्य कळले हे तसेची जाण ब्रह्मज्ञान होतसे. इति श्री परमहंस वासुदेवानंद सरस्वती कृते श्री दत्त महात्म्ये दशमोध्याय. श्री दत्तात्रेयाय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. आज आपला दत्त महात्म्यामधील दहावा अध्याय श्री दत्तचरणी आपण अर्पण केलेला आहे. तर झालेली सेवा दत्त महाराजांच्या स्वामीच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.